Mast Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती निमित्त तिळाचे लाडू. चला तर बघूया आपण तिळाचे लाडू कसे बनवायचे. Mast Malvani किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी चारशे ग्राम तीळ घेतले आहे. आता आपल्याला हे मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. चला तर पहिले तीळ आपण भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी मीडियम गॅसवरती थोडे थोडे करून तीळ भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा स्लो गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ज्यावेळी आपल्याला तिळांचा पटपट आवाज येईल त्यावेळी समजायचं की तीळ भाजले आहेत आणि आपण ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा थोडे थोडे तीळ भाजत आलेले आहेत आणि आता पटपट आवाज आल्यानंतर आपल्याला तीळ सर्व काढून घ्यायचे आहेत एका ताटामध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा तीळ आपले व्यवस्थित असं भाजलेले आहेत आणि हे बघा फुलतात पण थोडे थोडे, तर जास्त करपवायचे नाही आहेत आपल्याला. याच पद्धतीने हे बघा मी सर्व तीळ भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि तीळ ताटामध्ये काढून घेते. तर हे बघा सर्व तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण थंड करून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा मी मिक्सरला तीळ लावून घेतले आहेत. हे बघा या पद्धतीने आपल्याला असे जास्त बारीक करायचे नाहीत, एक ते दोन वेळाच आपला मिक्सर फिरून घ्यायचा आहे. तर हे सर्व तीळ मी हे बघा लावून घेतले मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी सर्व तीळ असे मिक्सरला लावून घेतले आहेत. त्याच भांड्यामध्ये शेंगदाणे लावून घ्यायचे आहेत अर्धी वाटी. त्यातले मी हे बघा थोडे शेंगदाणे ठेवून देणार आहे, बाकी पण आपल्याला जास्त बारीक करून घ्यायचे नाहीये, दोन वेळा मिक्सर फिरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा शेंगदाणे पण मी त्याच पद्धतीने सर्व लावून घेतले आहेत. ते आता मी त्याचमध्ये मिक्स करतो. यामध्ये आपण दहा ते पंधरा मी काजू घेतले आहेत आणि दहा ते पंधरा मी बदाम घेतले आहेत, ते पण मिक्सरला लावून घेऊया. तर हे बघा बदाम पण मी व्यवस्थित बारीक करून घेतले आहेत, ते पण आता त्यामध्ये तिळामध्येच मी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे बदाम आहे, हे शेंगदाणे आहेत आणि हे तीळ आहेत, सर्व मी मिक्सरला लावून घेतले आहेत. हर वर्षी मी तिळाचेच लाडू बनवते, कधीतरी शेंगदाण्याचा वापर करते. तर आज थोडं वेगळ्या पद्धतीमध्ये बनवायचं म्हणून मी यामध्ये बदामचा वापर केला आहे, शेंगदाणे पण वापर केला आहे, तीळ घेतले आहेत आणि हे बघा सुकं खोबरं घेतलं आहे. हे असा किस मिळतो सुक्या खोबऱ्याचा, किंवा तुम्ही सुकं खोबरं जे आपलं असतं ते बारीक तुकडे करून पण मिक्सरला लावून घेऊ शकता. हे थोडं मी भाजून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा मी थोडं खोबरं भाजून घेते. एक वाटी खोबरं आहे. खोबरं आपल्याला स्लो गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. हे सुकं खोबरं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा खोबरं आपलं जास्त करपवायचं नाही आहे, आपल्याला थोडं भाजून घ्यायचं आहे. आणि खोबरं भाजून झालेलं आहे ते पण मी काढून घेते. ते जिथे वाटून घेतले आहेत मी ज्या भांड्यामध्ये त्याच भांड्यामध्ये हे खोबरं पण घालून घेते. बघा खोबरं, शेंगदाणे, काजू, बदामचे आपण जे बारीक करून घेतलं होतं ते सर्व आपण असं मिक्स करून घेऊया.
तर तुम्ही बघू शकता हे बघा सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मी का बघू शकता हे बघा मी सर्व मिक्स करून घेतलं आहे. मी इथे तीळ अर्धा किलो घेतले होते, एक वाटी शेंगदाणे घेतले होते, एक वाटी एक वाटी खोबऱ्याचा किस घेतला आहे, बदाम घेतलं होतं आणि काजू घेतले होते. त्याचप्रमाणे हे बघा मी इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे, किलो गूळ घेतला आहे. अर्धा किलो जर तीळ असेल तर तुम्ही चारशे ग्राम गुळाचा वापर करा. यामध्ये मी शेंगदाणा, खोबरं, काजू, बदाम वापर केला आहे, त्यामुळे मी इथे अर्धा किलो गूळ घेतला आहे. बघू शकता हे बघा गूळ आपल्याला पूर्ण कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. अर्धा किलो गूळ घेतला आहे मी. त्यामध्ये आता आपल्याला दोन ते तीन चमचे पाणी घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे बघा मिक्स करायचं आहे. हे सर्व मीडियम गॅसवरतीच करायचं आहे, आपल्याला पाक बनवायचा नाहीये. गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचा आहे. तर बघा गूळ वितळत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप घालून घेऊया. हे बघा तुमच्याजवळ जे तूप असेल ते तुम्ही वापर करू शकता. तूप घातल्यामुळे लाडू आपले नरम राहतात. तर तुम्ही बघू शकता हे बघा तूप घातलेलं आहे दोन चमचे आणि सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्ण वितळला पाहिजे. बघू शकता हे बघा गूळ वितळलेला आहे आणि आपल्याला एकच उकळी काढून घ्यायची आहे. आता उकळी यायच्या आधी मी त्यामध्ये वेलची पावडर घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पावडरचा वापर करा. हे बघा एक चमचा वेलची पावडर घालून घेऊया आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे बघा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि सर्व मिक्स करून घेणार आहे. आता हे बघा आपल्याला थोडं थोडं त्यामध्ये मिक्स घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सर्व मिक्स करून घेते मी. ते आपण लावून घेतले होते मिक्सरला ते काढून ठेवले होते तेही त्यामध्ये घालून घेऊया. थोडे शेंगदाणे ठेवले होते अख्खे तेही घालून घेऊया आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता हे बघा मी हे तीळ घालून गुळामध्ये व्यवस्थित असं पाकामध्ये मिक्स केलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम चालू करते आणि दोन मिनिटं व्यवस्थित परतून घेते. जास्त करपवायचं नाही आपल्याला, लाडू कडक बनतील. हे बघा व्यवस्थित असं दोन मिनिटं मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे फक्त आपल्याला. हे बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा दोन मिनिटं झालेले आहेत आणि खुशबू पण चांगली येते एकदम मस्तपैकी. तर आता आपण थोडं गॅस बंद करूया आणि थोडं थंड करून घेऊया आणि लाडू बनवायला सुरुवात करूया.
तर तुम्ही बघू शकता हे बघा थंड झालेलं आहे थोडं आणि आता आपण लाडू बनवायला घेऊया. ज्या साईजचे आपल्याला लाडू पाहिजे असतील त्या साईजचे तुम्ही लाडू बनवू शकता. ते बघा मी लाडू बनवायला सुरुवात करते आणि हे बघा छानपैकी असे लाडू बनतात. तुम्ही बघू शकता हे बघा छानपैकी असे लाडू बनवून तयार होत आहेत. तर या पद्धतीने मी हे सर्व लाडू बनवून घेते. हे बघा तर तुम्ही बघू शकता हे बघा तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत आणि एकदम हे बघा नरम आणि एकदम सॉफ्ट लाडू बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू तिळाचे कसे वाटले ते मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. बरोबर आहे.